हे करणं कशासाठी आहे? देवासाठी आहे. देवाचं भजन देवासाठी म्हणून करा. कोणासाठी? देवासाठी. मी कीर्तन करतोय, माझ्या गळ्यात माळ आहे, मी वारी करतोय, मी देवदेव करतोय, मी भजन करतोय, तुझं करणं योग्य आहे म्हणून ज्ञानोबारायांनी, तुकोबारायांनी, सावता महाराजांनी, बेदरकर महाराजांनी म्हणावं का लोकांनी म्हणावं? बोला की हो, काय तर बोला ना. बरं जाऊ दे. बायकोला तू चांगलीस म्हणून नवऱ्यानं म्हणावं का गावानं म्हणावं? गावानं म्हणलं येडी हळद कोण किती कोण, कसलं फॅड बसलंय म्हणून डोक्यात. किती वर्ष झालं लग्न होऊन? अरे तिनं मायबाप याच्याकरता सोडली आहे, तिनं कुंकू याचं लिवले आहे, तिनं डोरलं याचं बांधले आहे, तिनं मंगळसूत्र याचं बांधले आहे, तिनं नाव याचं घेतले आहे. ती नवऱ्याची बायको आहे. गाव सगळं वंगळं म्हटलं तरी हरकत नाही. नवऱ्यानं तू चांगलीस म्हणावं. तसं मी परमार्थ करताना लोक माझे वैरी झाले. जितने तारे गगन में उतने शत्रू होय, एक कृपा रघुवीर की तो बाल न बाका होय. लोकांनी सांगलं म्हणून नये, देवाने संतांनी सद्गुरूंनी तुझा परमार्थ सच्चा आहे म्हणावं. विठ्ठल
झाला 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 झाला.
म्हणून माझ्या जीवनामध्ये जे काही मी अमृत अनुभव लिहिलं, ज्ञानेश्वरी लिहिली, चांगदेव पासष्टी लिहिली. बाबा आपला देव पांडुरंग आहे, पण ज्ञानोबारायाचा देव निवृत्तीनाथ होते. कोण होते? निवृत्तीनाथ हे ज्ञानोबारायाचं सौभाग्य होतं. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानोबारायाचं मंगळसूत्र होतं. का होतं मंगळसूत्र? शहानीबाई एकीकडे संसार ठेवलं आणि एकीकडे नवरा ठेवलं, कोणतं उचलेल? ए माय, एकीकडे सगळा संसार ठेवलंय आणि एकीकडे नवऱ्याला उभं केलंय. शहानीबाई कोणतं निवडेल? नवरा घेईल का संसार घेईल? याला विवेक म्हणतात. विवेक पृथक्करण करणे म्हणजे वेगळं करणे, वेगळं करणे. तैसा वैराग्य लाभू झाला, वरी सद्गुरुही भेटला, त्याने मनी अंकुर फुटला विवेकाचा. काय ज्ञानोबारायाची भाषा. का होतं सद्गुरूमुळं, का होतं श्रीगुरुमुळं? अंतःकरणामध्ये जसं एखाद्या ओल्या मातीमध्ये बी टाकल्याच्या नंतर त्याला अंकुर फुटतं, तसं सद्गुरूच्या कृपेमुळं माझ्या जीवनातल्या विवेकाला अंकुर फुटला.
अंकुर फुटत जावं. अंकुर फुटला. ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी लिहिताना निवृत्तीनाथ म्हणायचे, ज्ञानराजा तू फार भावूक झालायस, आता इथं थांब, संत वर्णन इथं थांब शेवटपर्यंत. म्हणून महाराज म्हणतात, श्री गुरु सारिखा
श्री गुरु
असता पाठीरा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
श्री गुरु सारिखा
हा
श्री गुरु सारिखा
इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, श्री गुरु सारिखा असता पाठीराखा.
श्री गुरु सारिखा श्री गुरु सारिखा
असला पाठीराखा आहे. इतरांचा लेखा कोण करी, संसार तो कोण लेखे, आम्हा सखे हरिजन का काळ ब्रह्मानंदे सरे. का करायचं बाकीचं? बाकीचा आधार घेऊन का करायचं? लेकराला माय मिळाली, पोट भरलं का नाही हो? लेकराला जर भूक लागली, त्या लेकरांना आत्याकडे जावं, मामीकडे जावं, मावशीकडे जावं, काकूकडे जावं, आजीकडे जावं का माईकडे जावं? माईकडे जावं. बाकीचे सगळे प्रेम करतील, पण पोट भरण्याची ताकद आईमध्ये. तसं संसारामध्ये जीवन जगताना सगळ्याला माझं म्हणा, सगळ्याला माझं म्हणा, पण संसार नावाचा रोग हा अतृप्तीचा रोग आहे. मी तुम्हाला विचारतो, भूक नावाचा रोग कशाने जाईल? लवकर लवकर बोला. भूक नावाचा रोग कशाने जाईल? अन्नाने जाईल. तहान नावाचा रोग कशाने जाईल? पाण्याने जाईल. तसं अतृप्त बेचैन मनाचा रोग सद्गुरु कृपेने, श्री गुरु कृपेने जातो.
मावळवीत विश्वभासू, नवल उदयला चंडांशू, अद्वयाग्नी आकाशू वंदू. म्हणून ज्ञानोबाराय भाऊ खून म्हणतात, ये शरीरीची माती मेळवीन ती एक शेती, जेत श्री गुरुचरण उभे ठाकती श्री गुरूंचे. काय भाव असेल अंतःकरणामध्ये. जया संगे ब्रह्मभाव भ्रांतासी, जयाचे नाव तीर्थराव, दर्शने प्रशस्तीची ठाव, जया संगे ब्रह्मभाव भ्रांतासी. भ्रांत माणसालाही ब्रह्मभाव निर्माण करण्याची ताकद ज्याच्यामध्ये, त्याला श्रीगुरु म्हणतात. विठ्ठल हो. म्हणून बाबा एक सांगतो, संसाराची खेळणी होण्यापेक्षा सद्गुरूची खेळणी व्हा. का म्हटलो मी? संसाराची खेळणी झालो, रुमाल खिशात ठेवा, कोणी डोळे पुसायला येणार नाही. 1000 कोटीचे मालक जरी असलो, आयुष्याच्या शेवटी पश्चाताप करत रडत मरावं लागेल. अंतःकरणाची डायरी लिहून त्याच्यामध्ये अंडरलाईन करा, अंडरलाईन करा त्याच्यामध्ये की कोणीच सोडवणार नाही तुम्हाला आयुष्याच्या शेवटी. म्हणून त्याची संसाराची खेळणी आता बरं, संसार तुम्हाला खरा वाटला आहे का खेळणी वाटलेला आहे? लहान लेकरं खेळायला बसतात, ते भाजी रोडच्या कडेची खुडून आणतात, दोन लाकडं खडी करतात, एक नवरा एक नवरी, तेवढ्यात आईचा आवाज आला, चला शाळेचा आवाज झाला, सगळे टाकून जातात. तसं टाकून जायचं वाटलेलं आहे का नाही? कळवलंय का नाही कीर्तन? बरं, जेवढं वय होतं ईश्वराने दिलेली सत्ता, संपत्ती, मान, पद, प्रतिष्ठा, परिवार, हे सगळं खेळणी आहे. 90 वर्षाला तर कळू द्या हो, आता तर बाजूला व्हा थोडा. तुम्हाला एका कोपऱ्यात टाकलंय संसारानं, टाकलंय का नाही? मला इकडचं माहित नाही, तिकडचं बोलावलं, तिकडचं बोलावलं. ज्यांनी लांड्या लबाड्या करून, चोऱ्या करून, मुंडके मोडून, गळे दाबून लेकरासाठी कमावून ठेवले ना, त्याची लेकरं मायबापाला म्हणलेल्यात, तुम्हाला कुठं बघितले वाटलं म्हणून. विठ्ठल. चांगल्या मार्गाने येते ते लक्ष्मी आणि अन्यायाच्या मार्गाने येते ती अवदसा. सत्यानं मिळालेली मीठ भाकर खा. 90 वर्ष झालं, सोडा ना खेळणीचा नाद. एवढे वर्ष जीवन दिलो त्याला संसारातून, काय मिळालं बघा ना. दुःख, चिंता, भीती एका कोपऱ्यात टाकलंय. तुम्हाला बोलायला कुणाला वेळ नाही, सन्मान द्यायला वेळ नाही. दोन भाकरीसाठी महाग झालात.
तुमच्यासाठी आम्ही जीव देऊ म्हणणारे माणसं हा कधी मरल म्हणून नवस करतायत. याचं नाव संसार आहे. टाळ्या वाजवू नका. तुमचं तोंड बघितल्याशिवाय अन्न गोड लागत नाही म्हणणारी माणसं म्हणतात घराच्या बाहेर व्हा, तोंड बघितल्यावर आम्हाला अन्न गिळना गेले. याचं नाव संसार आहे. विठ्ठल झालं ना, आता संपलं ना एवढं. निघा बाहेरून. सद्गुरूची खेळणी झालात, हळूहळू हळू परमात्मा पंढरीनाथापर्यंत नेतील. संसाराची खेळणी झालात ना, नीट नरकात नेऊन सोडल नरकात. आत्तापर्यंतचा या पृथ्वीवरचा अनुभव आहे. ज्यांनी संसाराला मालक केलं ना, संपून गेले, संपून संपून. कोणाचं काही नामोनिशान नाही, काय नाही, काय नाही. पण ज्यांनी देवाला मालक केलं ते या जगामध्ये जिवंत आहे. तो भाग्यवान आहे. कोई देखे किस्मत वाला मेरा साहेब बासुरी वाला, कोई देखे किस्मत वाला मेरा साहेब बासुरी वाला, मेरा साहेब बासुरी वाला, मेरा साहेब बासुरी वाला. मीराबाई म्हणते, मीराबाई ज्या दिवशी भजन घडलं नाही, ज्या दिवशी ज्ञानेश्वरी डोळ्यासमोर आली नाही, त्या दिवशी तुमच्या जीवनातला घाटा झालाय वाटला का? मीराबाई म्हणाली, भजन बिन चैन न आवे राम, कोई ना जाने कब हो जाए इस जीवन की शाम रे, चैन न आवे राम, बीत गए दिन भजन बिना. वाटलंय असं कधी? नाही ना. म्हणून एक काम करा ना, मोकळं व्हा ना देऊन त्याच्यावर. किमती वस्तू कपाटात ठेवावं लागतंय. जीवन अतिशय मौल्यवान आहे. श्री गुरुच्या हातात देऊन टाका, देऊन टाका. माईच्या मांडीवर झोपलेल्या लेकराला डोळे झाकून दूध प्यावं का शंका करावं? बोला की. हा, उघड्यावर ग्लासात दूध ठेवलं, कुणाचं आहे, कधी आणलंय, मध्ये काही घातलंय का, हा संशय. पण आईच्या मांडीवर असलेल्या लेकरांना संशय करावं का? तसं ज्ञानोबारायाच्या बियात जन्मलेल्या लेकरांनी ज्ञानेश्वरी वाचलं तर कल्याण होत नाही म्हणायचा संशय कराव का? कराव का? करू नये. अजून बोलू, संसारात चुकलो तर संसार माफ करणार नाही. नीट ऐका, संसारात चुकलो संसार माफ करणार नाही, म्हणून संसार सावधगिरीनं करा आणि परमार्थ बेहोश होऊन करा. बघा मी कसलं बोललो का? का परमार्थ आणि संसार दोन्ही समुद्र आहेत, पण तो समुद्र असा आहे दुःखाचा समुद्र आहे, शेंडी सकट बुडवल, आणि परमार्थाचा समुद्र अमृताचा समुद्र आहे, बुडालो तरी मरणार नाही, म्हणून बेहोश होऊन भजन करा. विठ्ठल
झाला झाला
पुंडलिक
वरदा हरी
श्री ज्ञानदेव.
का.